सर, श्रीकांत शिंदे यांनी असं म्हटलंय की माझ्यावर जे आरोप केलेले आहेत त्याचे पुरावे राऊतांनी सिद्ध करून दाखवा.
नक्की देणार. पुरावे शोधण्याचं काम हे तपास यंत्रणांचं असतं. आमच्यासारखे राजकीय कार्यकर्ते भ्रष्टाचार झाला आणि कशा प्रकारे झालाय याची माहिती देतात. जी परवा खडसे साहेबांनी दिली, मी सातत्याने देतोय, अंजली दमानिया देतात. मग पोलीस कशा करतायत तुमची भांडी घासायला? अँटी करप्शन कशाला आहे? हां, अँटी करप्शन, लाचलुचपत प्रतिबंधक खातं, ईडी हे तुमच्या घरची धुणी भांडी करायला आहेत का? त्यांचं काम काय? आम्ही पुरावे दिल्यावर विरोधी पक्षाच्या नेत्यांना अटका करून खोटे पुरावे तुम्ही निर्माण करता ना. यांना टाका ना टायरमध्ये, आपोआप पुरावे येतील. आता झारखंडचे पोलीस अमित साळुंकेकडनं पुरावे घेतील. झारखंडचे पोलीस म्हणजे भाजपचे पोलीस नाही आहेत. अमित साळुंकेला तिकडे घेऊन गेलेले आहेत ना. आता तिथे जे स्टेटमेंट्स येणार आहेत, जो तपास येणार आहे, त्याच्यामध्ये हे पैसे कोणत्या मेडिकल फाउंडेशनला गेले, कोणत्या राजकारणात गेले, स्पेनला स्पेशल फ्लाईटने कोण कोणाला घेऊन गेलं, अमित साळुंके स्पेनमध्ये कोणाला स्पेशल चार्टर फ्लाईटनं घेऊन गेलं आणि त्या चार्टर फ्लाईटमध्ये 8 तासामध्ये कोणती पार्टी चालली होती हे येईल ना. कोण होते त्या विमानामध्ये हे एकनाथ शिंदेना सांगावं लागेल. कोणते आपले त्यांचे चिरंजीव बाळराजे, काय श्रीकांत शिंदेना हे सगळं सांगावं लागेल. चार्टर फ्लाईटनी स्पेनला कोणी नेलं, अमित साळुंकेने कोणाला नेलं? I repeat, स्पेनला पार्टी करण्यासाठी चार्टर फ्लाईटने कोणाला नेलं? अमित साळुंखेने हा खर्च कोणासाठी केला? हे चार्टर फ्लाईट कोणाचं होतं? अमित साळुंके बरोबर आपण गेला सगळे, कोण होते त्या विमानात? आणि त्या 8 तासाच्या प्रवासामध्ये त्या विमानामध्ये काय सुरू होतं? सगळे पुरावे मिळतील. मिस्टर श्रीकांत शिंदे, थोडा धीर धरा.
सर, अमित शाह.